गद्दारी गद्दारी किती करायची? सगळं काही दिलं, आमदार केलं, खासदार केलं, काही जणांना मंत्रीपद दिली, तरी सुद्धा यांची भूकच शमत नाही. इथल्या पालकमंत्र्याचा उल्लेख केला, मी म्हटलं कोण आहे रे बाबा पालकमंत्री? तर तो पालकमंत्री ज्यांनी सुप्रिया सुळेला शिवी दिली होती. अशी लोक हे बाजूला ठेवतात आणि म्हणे आम्ही हिंदुत्ववादी. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि महाराजांनी जे आम्हाला शिकवलं की परस्त्री असते ती माते समान, महिलांचा आदर करायचा, आणि बिंदास शिवी देत आहेत तरी सुद्धा हे बाजूला मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात बसतायत. लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही, तरी देखील शिवसेनेचं नाव घेताय. अरे नालायकांनो, शिवसेना तुम्हाला कळलेलीच नाहीये, कळलेलीच नाहीये. शिवसेना हा एक निखारा आहे, हे येरागबाळ्याचं काम नाहीये. मी अनेकदा सांगितलेलं आहे की आपलं धनुष्यबाण त्यांनी चोरले, आज चोराच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की सत्ताधारी म्हणजे काही न्यायमूर्ती नाहीयेत, न्यायमूर्तींचं एक वेगळं स्थान आहे आणि आपल्याला आता सर्वोच्च न्यायालयाकडनं न्यायाची अपेक्षा आहे.